शीतसत्राचा शेवटचा दिवस आहे, मंत्रीपद वाटप यावर अद्यापही निर्णय झालेला नाही आहे. काय वाटतंय, कधीपर्यंत?
मला वाटतंय, मला वाटून काही होईल असं मला वाटत नाही, पण मला वाटतं की हिवाळी अधिवेशन होण्याच्या पूर्वी मंत्रिपदाचा विस्तार व्हायला पाहिजे होता, म्हणजे खातेवाटप व्हायला पाहिजे होतं. पण सकाळी मुख्यमंत्री देवेंद्रजींकडे जो चहा पाण्याचा कार्यक्रम होता त्यामध्ये एक गोष्ट नक्की झाली की आजचं हाऊस होईपर्यंत कदाचित खातेवाटप जाहीर होऊ शकतं, आजचं हाऊस होईपर्यंत. शेवटी आता ते तिन्ही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना ठरलेलं असतं, पण आता विना खात्याच्या मंत्र्यांनाही आम्ही नमस्कार मंत्री महोदय म्हटलं की त्यांनाही अशा गुदगुल्या झाल्यासारख्या वाटतं. जोपर्यंत एखादं खातं त्यांना येत नाही तोपर्यंत त्यांनाही सॅटिस्फाईड ते होणार नाही. मग आमची विनंती आहे की लवकरात लवकर खातेवाटप झाला तर शेतकऱ्यांच्या प्रश्नाला न्याय देता येईल.
दिल्ली लोकसभेत राहुल गांधीवर धक्काबुक्कीचा आरोप लावण्यात आलेला आहे, गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. काय वाटतंय, भाजपची काही रणनीती असू शकते का यावर?
नाही, असं आहे की तो त्यांच्या दोघांचा असा वैयक्तिक प्रश्न आहे. भाजप आणि काँग्रेसचं द्वंद्वयुद्ध हे परंपरागत आहे, त्यामुळे राहुल गांधींनी खरंच धक्का मारला का आणि तो खरंच प्रसंग होता का हे एकदा बघितलं पाहिजे. आणि मला वाटत नाही, मला नाही वाटत वैयक्तिक की असा कुठलाही एखादा खासदार पदावर असलेला व्यक्ती जाणीवपूर्वक महिलांशी छेडखानी करेल असं मला वाटत नाही. आणि जर त्यात खरं असेल तर त्याविरुद्ध भारतीय जनता पार्टी ॲक्शन घेईल.
maharashtra त वाढत्या गुन्हेगारीवर काय निष्कर्ष निघालेला आहे का? महायुती सरकारकडनं काहीतरी पुढे आलंय?
नाही, एक एक बाब गंभीर आहे, ती खरंच आहे. मस्साजोग सरपंच हत्या प्रकरण असेल, परभणीमधलं एक सूर्यवंशी नावाचे जे तरुण त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्यांच्या मृत्यूचं प्रकरण असेल, काल अमरावतीमध्ये पण असं बाबासाहेबांच्या प्रतिमेसमोर त्रिशूल लावण्यात आले आणि त्यावरून राडा झाला, किंवा परवा मराठी माणसाला मारहाण झाली. या चार पाच घटना ह्या नक्कीच महायुतीच्या काळामध्ये घडत असताना याला गालबोट लावण्याचा सुद्धा प्रयत्न होतोय. मात्र गृह खातं सुद्धा तेवढं सक्षम आहे. मराठी माणसाच्या मुद्द्यावर काल मुख्यमंत्र्यांनी फार चांगलं उत्तर त्या ठिकाणी दिलं. मस्साजोग सरपंच हत्या प्रकरणावर सुद्धा आरोपीला फाशी झाली पाहिजे, जास्तीत जास्त कुठलाही आरोपी असेल तर त्याला मोकाट सोडला जाणार नाही असं अजितदादांनी सुद्धा सभागृहामध्ये उत्तर दिलं. सरकारच्या कुठल्याही सरकारच्या काळात ह्या घटना राज्याला शोभा शोभनीय नसतात, म्हणून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न मोठा उभा राहणार नाही या दृष्टीनं कठोर पावलं महायुतीचं सरकार उचलताना दिसते आहे.
अ, बाबासाहेबांचा जो अपमान करण्यात आलेला आहे अमित शहांच्या वक्तव्यावरनं, त्याविरुद्ध त्यांनी अठ्ठावीस डिसेंबरला भारत बंद पुकारण्याचा इशारा दिलेला आहे. काय वाटतंय यावर?
मला असं वाटतं की हे काहीतरी स्टंटबाजी याला म्हणता येईल. आमचा प्रश्न राऊत साहेबांना एकच आहे की तुम्ही आम्ही सगळेजण आपण फुले शाहू आंबेडकरांचे अनुयायी म्हणून घेतो.
मग जितेंद्र आव्हाडांनी ज्यावेळेस मनुस्मृतीचं दहन करताना महाडला बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जाळला त्यावेळी भारत बंदचं आव्हान तुम्ही का नाही केलं? अमित शहाजींच्या वक्तव्याचं काही ठिकाणी समर्थन करता येत नाही, पण जितेंद्र आव्हाडांनी जे ते केलं ते महत्पुण्य होतं का? यावर सुद्धा त्यांनी एकदा भारत बंदचं आवाहन करण्याचं धाडस दाखवावं.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक. अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान. इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.